यांचा आहे का?
तुम्ही साहेबांना सांगा
का भरता काय तुम्ही लांब का जाता लगेच?
बरं का.
ओ श्रीगोंद्याचे तहसीलदार साहेब डोंगरे साहेब, तुमच्यापर्यंत आवाज पोचतोय का? पोचत असेल तर लवकरात लवकर तुम्ही तहसील ऑफिसला या. इथं ही शेतकऱ्यांची परिस्थिती आहे. हे सगळे शेतकरी आलेत, कशासाठी आलेले तुम्ही?
Farmer I D.
हे फार्मर I D साठी सगळे शेतकरी इथं आलेले आहेत. आणि शेतकऱ्यांना काय तुमचे काय काय काम आहे सांगा.
आमचं ट्रॅक्टरचं अनुदान आलेलं आहे, ते अनुदानामध्ये ट्रॅक्टर बसलेला आहे, पण फार्मर I D प्रोसेसिंगला असल्यामुळे होत नाही ते.
हा, मग तुम्ही किती दिवसापासून
आम्ही सोमवारी येऊन गेलो, सोमवारी ते नंबर लिहून दिला, पण सोमवारी ते म्हणजे होऊन जाईल. सोमवार मंगळवार आज पण अजून नाही झालं ते.
हो काय प्रॉब्लेम आहे
ते साळुंकेला आणि होळकरांना सांगा नाही एकदा.
त्यांना आम्ही सांगाय, आम्ही तहसीलदार नाहीत ना तालुक्याचे.
अहो आणि मी मला ते म्हणते तुम्ही एक काम करा आणि ते त्यांचं वेगळं काम चाललंय, मी एकटा काय करणार?
हा बर, मग तहसीलदार साहेब कुठे आहेत?
तहसीलदार साहेब आता त्यांना अजून आलेलेच नाही वाटत.
हा बर, मग तुम्हाला आता तुमचं काम चालू आहे का बंद आहे?
आता मी नाव लिहून घेतोय सध्या सगळ्यांचे.
नावं लिहून उपयोग नाही ना, नावं लिहून कधीपासून घेतलेत?
चार दिवस
हा, तुमचा काय विषय?
हो
आमचं तीच आहे ना,
तुम्हाला कशासाठी फार्मर आयडी लागतोय?
आम्हाला ठिबकसाठी लागते.
तुम्ही काय करणार आहे? लवकरात लवकर विषय मार्गी लागेल का तुम्हाला कोंडून घेऊ इथं?
हॅलो, अहो इकडे या, सोळा नंबरला या.
तहसीलदार साहेबांना फोन लावा, इथं मी कोंडून घेईन, तुम्हाला सांगतो कुलूप लावून.
शेतकरी आले या, त्यांना सगळ्यांना अर्जंट पाहिजे, इकडे या. हा या लवकर. हो, आणि ते माणूस तिकडेच थांबलाय, मी एकटाच नाव लिहून घेतोय, मी एकटा कसं काय करणार आहे? अहो मग सकाळी सांगितलं ते तिकडेच बसलेत. हा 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 हा
काय होतंय?
ठीक आहे.
कोणाला फोन लावला? तुमचं नाव काय सांगा बरं एकदा.
लाटे मी
बरं, तुम्ही काय अडचण?
मी जेव्हापासून कामाला काम घेतलं नाही हातात, मी प्राधान्याने हेच काम करतोय.
हा
मी रात्री सहा सात वाजेपर्यंत जवळ तोपर्यंत थांबतो मी.
हा,
अजून याला
मग काय म्हणले तहसीलदार साहेब?
तहसीलदार साहेबांच्या कानामध्ये आज आज हा मॉब एवढा आज आला, एवढा
काम
हा, का आला हा मॉब एवढा?
एवढा कंटिन्यू एवढा मॉब नव्हता. आता पेंटिंगचे काम येत नाही.
हा, मग पेंडिंगचे काम आहे. शेतकऱ्यांना जर एवढे शेतकरी जर तुमच्यापाशी येऊन फार्मर आयडी साठी बसत असले, तुम्ही कुठून आलेत? तुम्ही कुठून आलेत? हा, तुम्ही वडगाववरून. तुम्ही कुठून आलेत? तुम्ही तुम्ही तुम्ही
चिंबळ्यावरून.
येळपणे येळपणे.
ओ तुम्ही कुठून आलेत? हा, तुम्ही तुम्ही रे हे एवढ्या लांबून जर शेतकऱ्यांना फार्मर आयडी साठी हेलपाटे मारावं लागत असेल तर हे श्रीगोंद्याचं प्रशासनाचं काम चांगलं म्हणता येणार नाही, तहसीलदारांचं काम चांगलं माहिता म्हणता येणार नाही.
वांगदरी.
मी श्रीगोंद्यातल्या लोकप्रतिनिधींना विनंती करतो की आपण तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहात, आपण तालुक्याच्या जनतेच्या सेवेसाठी आहात. जर जनतेची सेवा आपल्याला व्यवस्थित करता येत नसेल, तुम्ही जर पूर्ण वेळ भाजपाचे प्रचारक म्हणून काम करत असाल तर हे चुकीचं आहे. तुम्ही शेतकऱ्यांचे आणि संविधानिक पदावरती तुम्ही बसलेले आहेत, तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी तालुक्यात उपस्थित राहून ते प्रश्न सोडवले पाहिजेत.
ही तुम्हाला कळकळीची विनंती करतो आणि एक इशारा देतो तहसीलदार साहेब, जर एक तासाच्या आतमध्ये इथं जर फार्मर I डीचं काम चालू झालं नाही तर या तुमच्या कर्मचाऱ्यासहित तहसील ऑफिसला टाळं ठोकलं जाईल, एवढा इशारा तुम्हाला या निमित्ताने देतो. ए, तुम्हाला काम करून घ्यायचेत का? काम करून घ्यायचेत ना तुम्हाला?
हो, मग आले कशाला आम्ही?
ओ तहसीलदारांना फोन लावा, लाटे लावा फोन.
आले कशाला आम्ही?
अहो मी नवीन कर्मचारी, प्राधान्याने काम करतोय, माझं काही चूक नाही.
असू द्या नवीन असेल तर. हा मग चूक नाही तर तुम्ही लावा ना, कर्मचारी आहेत ना तुम्ही. सगळ्यांच्या वेगवेगळ्या अनुदानासाठी कशासाठी फार्मर आयडी लागतं? तुमचं जर इतकं घाळ काम काम असेल तर त्यांना काहीतरी मुदत आहे का नाही?
त्या अनुदानाला मुदतच आहे ना, चार दिवसात नाही केलं तरी रिटर्न जात आहे परत.
किती दिवसाची मुदत आहे?
दहा दिवसाची मुदत असते फक्त त्याला, रिटर्न
संपली.
आता किती
आमचा ट्रॅक्टर गेला, दहा दिवस होऊन गेले तरी त्यांचं
जातं परत.
गेले.
काम नाही झालं.
नंबर सांगा बरं. नंबर सांगा परत तहसीलदारचा
हॅलो, हा, ऐक
सांगा.
चौऱ्याण्णव तेवीस
हम्म
ऐक ना, तो नंबर आहे
झिरो सहा
झिरो
ठिकाण पाठव.
सहा एकाहत्तर सदुसष्ट.
हा सदुसष्ट. हा श्रीगोंदा तहसीलदारांचा नंबर चौऱ्याण्णव तेवीस झिरो सहा एकाहत्तर सदुसष्ट. जे आपण तहसीलदार साहेबांना फोन लावतोय ही दुसरी वेळ फोन लावायची. नक्की तहसीलदार साहेबांना जनतेचे प्रश्न सोडून असे कोणते काम आहेत ते आता खऱ्या अर्थानं पाहावं लागेल. कारण का जर दोनदा फोन करून आणि त्यांचे कर्मचारी तहसीलदारांना फोन लावतात, त्यांचे फोन उचलले जात नसतील तर ही कसली व्यवस्था या ठिकाणी काम करते हे खऱ्या अर्थानं. आणि शेतकऱ्यांना पण याला जर तुमच्या हक्कांसाठी बांधले नाही तर तुमचे काम असेच असेच राहणार आहेत आणि तुम्ही असेच मागास राहणार कायम.
हा, राहणार राहणार.
तुम्हाला तुमचे हक्क तरी कळाले पाहिजे. तुमचा हक्क आहे ना फार्मर आयडी लगेच तयार करून ह्यांनी पण काम केलं पाहिजे ना.
डिलीट झाला असेल
ए काय होतंय
नाही म्हणजे फोन उचलत नाही.
तुला कोंडून घे ना मी.
अहो साहेब, माझं काही चूक नाही याच्यात.
हा, मग ते नायब तहसीलदार कोणी त्यांना फोन लाव, ते नायब तहसीलदार बोलून घे इथं, बोलून घे इथं,
ऐका ना, आठ दिवस झाले मी
जुनी यादी काही.
हो.
घे बोलून नायब तहसीलदार इथं बोलून घे.
हे बाद झाला का तुमचं कवर लोकांना चुत्यात बनवायचे धंदे करताय? हा, ह्यो कागद आणा आणि त्यो कागद आणा, आयुष्य गेलं लोकांचं कागद गोळा करण्यात.
अहो, पहिल्या दिवशी मी दिलं ते कागद गेला, सगळंच गेलं.
कोणाकडे दिलं तुम्ही?
इथं दिलं टेबलला.
हे टेबलला परवा दिवशी पाच दिवसापूर्वी मॅडम होत्या.
अहो, पहिल्या दिवशी सोमवारी पडलं ना ऑफिस, दहा वाजता पहिला नंबर,
आम्ही आलो गेला तेव्हा.
लावला का तुम्ही? लावा स्पीकर लावा. काय तुम्ही नाव घेऊन जाताय, पंधरा दिवस झालं.
हॅलो. हा साहेब, इथं शेतकरी आलेत खूप
भाऊ इकडे घ्या फोन,
आणि ते फार्मर I डीचा भरपूर गर्दी झालेली आहे. त्यांचे ओरड आहे की साहेब पाहिजे उपलब्ध, आम्हाला अर्जंट पाहिजे, भरपूर शेतकरी आले.
इकडे द्या फोन,
हां.
लाऊड स्पीकर लावा. हॅलो जाधव साहेब, इथं शेतकरी फार्मर I D साठी जवळ पन्नास एक शेतकरी इथं आलेले आहेत.
हा हा
तहसीलदार साहेबांना दोनदा तीनदा आम्ही फोन लावला, त्यांनी फोन लावला, साहेब फोन उचलत नाहीयेत.
हा येत आहे साहेब, आले की करून घेतील ते. फक्त नावाला यादी यादी करून द्या तुम्ही, आम्ही करतोय, रात्रंदिवस बसून करतोय.
अहो यादी करून देऊन पण होत नाही ना सगळे, परत शेतकऱ्यांना हेलपाटी मारावं लागतंय. जाधव साहेब, सोमवारपासून लोक येत आहेत, सोमवारपासून यादीला नावं दिलेली आहेत.
हा
पहिल्या नंबरला नाव दिलेली आहे.
हा मग ठीक आहे ना. आता पूर्ण तालुक्यात एकटे तहसीलदार साहेब करतायत, एकटे तहसीलदार साहेबांच्या यांनी अप्रुव्हल चाललेले आहे.
अहो एक मग त्याच्यात तुम्ही पर्याय शोधा ना, शेतकऱ्यांना काय हेलपाट, शेतकऱ्यांना काय वेठीस धरता तुम्ही?
काय पर्याय नाही, ते शासनाने तेवढं दिलंय ना तो, ते आपल्या लेवलवर नाही ना पर्याय त्याच्यात काही.
हा, अहो त्याच्यात पर्याय तुमच्या लेवलला नसेल, पण शेतकऱ्यांना काय वेठीस धरता तुम्ही? वरती बोला, कलेक्टरशी बोला, काही करा ना तुम्ही.
बोललं ते केंद्र शासनाचं आहे, एकच अप्रुव्हल दिलेलं आहे त्यांनी.
हा, मग तहसीलदार साहेबांचं काम नाही का इथं येऊन ते चालू करून देणं?
कोणतं?
फार्मर आयडीचं त्याला फेस आयडी लागतो काहीतरी, मग ते काम चालू होतंय.
तसं नाही, तहसीलदार साहेब स्वतः फेस फेस करतात.
हा, मग ते पाहिजेत ना इथं.
हा येते ते, येत आहेत, नगरला गेले ते येतात.
केव्हा येत आहेत? हॅलो, एक तासामध्ये जर साहेब नाही आले तर आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन टाळं ठोके ना तहसील ऑफिसला.
हा कोण बोलताय तुम्ही?
मी स्वतः भैया वाबळे बोलतोय.
बरं बरं ठीक आहे, बोलतो मी साहेबांशी.
एक तासात नाही आले तर शेतकऱ्यांना घेऊन टाळं ठोकीन तुम्हाला, अजूनही सांगतो, विनंती करतोय तुम्हाला. संदीप, काय हे काय नाटक, एवढे लोक इथं कशासाठी थांबतात रे?
काय आता सरांना फेस ना, त्याला आपण काहीच करू शकत नाही.
हा, अरे मग सरांनी थांबणं गरजेचं आहे ना.
रात्री नाही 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 रात्री आहे ना, आम्ही साहेब मी मी नऊ नऊ वाजेपर्यंत थांबून करून घेतोय. आता मग काय सांगायचं?
नाही, हे नाव लिहून गेलं काय होतं, नाव लिहून
सर तीन
दिवस झाले नाव लिहून दिलेत आम्ही.
हा,
तीन दिवस झाले नाव लिहून दिलेत. दुसरं हेल्पट आहे आमचं, अजून व्हायना. तिकडे चेक करायला गेलं.
तुमच्या सगळ्यांचं फार्मर आयडीचे काम आहेत ना?
सगळे.
ही ही विदारक परिस्थिती ह्या श्रीगोंदा तहसीलला आहे. आणि काय नेते मंडळी कामं करतात? हा, आणि कोणत्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही येत आहे? अरे तुम्ही करा राजकारण करा, सगळं करा, पण या लोकांना कशासाठी त्रास देता? आणि तुला सुद्धा परत एकदा सांगतोय लाटे, हे एक तासात नाही झालं तर मी तू तहसीलदारशी बोल नाही तर कोणाशी बोल, मी या शेतकऱ्यांना बाहेर बसवत आणि टाळं ठोकून तहसील ऑफिसला.
यांना विचारा, मी एकट्याचं काम आहे की मला सांग.
हा, तेच ना मग काय आता आपलं आमचं तुमचं आमचं काहीच नाही.
एकट्याचं काम आहे, एकटा करतोय मी, सगळे हँडल करतोय सगळे. माझ्याकडे लोक पाहिजे, दोन तीन माणसं पाहिजे इथं.
हम्म.
तुम्हाला बा काय होतंय, आम्ही एक तास वाट पाहतो, तहसीलदार साहेब आले तर ठीक, नाही तर तुम्ही सगळेजण तयार राहता का तिथं?
हो.
का तुम्ही घाबरता तिथं टाळं ठोकायला? हा, तुम्ही घाबरताय तिथं, मी थांबतो तुमच्या बरोबर टाळं ठोकायचं तहसील ऑफिसला.
तुम्ही आहेत म्हणलं का घाबरायचं काय कारण आहे?
हा
दुसरा.
मग चला ना आर एन डी चला ना.
आता फोन कोणाला लावला होता?
मग सरांना लावू ना फोन मग.
त्यांच्या फेस आयडी नव्हतं का?
नाही ना, मग ते तर प्रॉब्लेम नाही तर मग हे तर जास्त झालं आहे ना.
मग त्यांच्याकडे जाऊन काय उपयोगी? आता वाजलेत किती?
बारा वाजले.
बारा वाजलेत. बारा वाजता हे शेतकऱ्यांनी काय करायचं?
हो, चला सरांना एकदा बोलू फोन.
बोलू नाही ते सराला इकडे बोलव म्हणाव, ते लोक हे झालेत, मी लगेच घेऊन नाही तर तिथं बसन याला सगळ्यांना.
एकच कामावर चार चार फड मारत म्हणलं कसं काय ते
लगा यांना फायदा तेवढा होत नसेल तेवढा खर्च होतो यांचा.
चार चार वेळा लिहून द्यायची नाव, ती नाव गायब होत्यात, नाव सापडत.
काम किरकोळ आहे ना, लय मोठं मग येत असतं तर ठीक आहे.
एक तर लोकांचं वाटोळ झालंय तिकडं
हा,
काम काम सोपंच आहे, पण
आणि दुसरं यांचं प्रॉब्लेम,
हा, काय झालंय बाकीचं काय नाही, आम्हाला
साहेबांचा फेस पाहिजे ना.
लोक रडायचे.
ते
तुम्हाला त्या अनुदानासाठी सुद्धा फार्मर आयडी लागतोय ना?
त्यासाठीच लागतोय सर पीक विम्याचा अनुदान.
नाही नाही, ते पैसे येत आहेत ते नुकसान भरपाई.
हा, त्या त्यातच गुंतलंय ना मग ती. नुकसान भरपाईचे पैसे इकडे पण फार्मर आयडी नसल्यामुळे जमा व्हायला.
अख्ख्या स्कीम आहे त्या उरल्यात.
ठीक आहे, आपण सगळेजण आहे ना, आता त्यांना एक तासभराचा टाइम दिलाय. तासभरात त्यांनी केलं तर ठीक, नाही तर तुम्ही सगळ्यांनी माझ्याबरोबर यायचं. आपण इथं तहसीलच्या समोर बसून ठाण मांडून आणि टाळं ठोकून टाकू. तुमचे काम होत नाही म्हणजे कामं कोणाचे करतात? तू कशा पद्धतीने लाटत तहसीलदारशी कॉन्टॅक्ट करायचा ते कर, ते झालं पाहिजे.
हे आणि हे साळुंके होळकर हे सगळे हे काम पाहतात मेन.
हा
साळुंके होळकर आता जे आले ते मेन त्यांच्या, म्हणजे आता नवीन जॉईन झाल्यामुळे त्यांनी माझ्याकडे दिलं.
हा,
खरं काम त्यांचंही, असा विषय.
पण तुम्ही कर्मचारीच आहेत ना तहसीलचे,
हो, पण मी करतोय ना, मी काम करतोय, असा विषय.
मग तुम्ही फोन लावताय तरी तुमचे तहसीलदार साहेब फोन उचला ना.
मी काम करतोय.
हे हानतीन लोक, काल गाडी फोडली तहसीलदारची, तहसीलदारला हानतीन.
अहो साहेब, ते ते लोक येत नाही ना, मी काय करू आता?
हा.